पुणे बेंगलोर महामार्गाच्या सहापदरीकरणाचे सुरू असलेले काम, रस्त्यावर पडलेले प्रचंड खड्डे यामुळे वाहनधारकांचे होणारे प्रचंड हाल आणि वाहतुकीची कोंडी यामुळे सहापदरीकरणाचे काम पूर्ण होईपर्यंत महामार्गावरील टोल बंद करावा या मागणीसाठी काँग्रेसच्या वतीने कोल्हापूर पुणे दरम्यान असलेल्या सर्व टोल नाक्यावर मोर्चा आणि धरणे आंदोलन करण्यात आले. टोल बंद केल्याशिवाय आंदोलन मागे घेणार नाही अशी ठाम भूमिका किनी टोल नाक्यावर आमदार सतेज पाटील यांनी घेतली. त्यामुळे अखेर सध्या 25% टोल माफीची घोषणा, 50% टोल माफी, रस्ते दुरुस्ती आणि इतर सवलतीचे लेखी आश्वासन महामार्ग प्राधिकरणाचे प्रकल्प संचालक वसंत पंदरकर यांनी दिले. यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. सकाळी 11 वाजता काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आमदार सतेज पाटील, आमदार ऋतुराज पाटील, आमदार जयश्री जाधव, आमदार राजूबाबा आवळे, आमदार जयंत आसगावकर यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसच्या शेकडो कार्यकर्त्यांनी किनी टोल नाक्यावर आंदोलन सुरू केले. यामुळे किनी टोल नाक्यावर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. घोषणाबाजी करीत आक्रमक भूमिका घेताना टोल बंद झाल्याशिवाय मागे हटणार नाही अशी भूमिका घेऊन आंदोलनस्थळी खरडा भाकरी खाऊन आंदोलन सुरूच ठेवले. त्यामुळे महामार्गावर वाहतूक ठप्प झाली. अखेर महामार्ग प्राधिकरणचे प्रकल्प संचालक वसंत पंदरकर यांनी आमदार सतेज पाटील यांना काही निर्णय आणि आश्वासनाबाबतचे पत्र दिले. यामध्ये वाहनधारकांना 50% सवलत देण्यासाठी पत्रव्यवहार आणि पाठपुरावा सुरू असून 25% टोल आता सवलत म्हणून देण्याचा, 15 दिवसात रस्ते खड्डेमुक्त करण्याचे आणि टोल नाक्याच्या 20 किलोमीटर परिघातील ग्रामस्थांना टोल माफी देण्याचा निर्णय घेत असल्याचे सांगितले. काँग्रेसच्या आक्रमक आंदोलनामुळेच संबंधित खात्याला जाग आली असल्यामुळे याबाबतचे समाधान व्यक्त करीत आमदार सतेज पाटील यांनी आंदोलन मागे घेतले. आंदोलनात कोल्हापूर जिल्ह्यातील काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.